तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर उद्या पाच ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी मित्रांनो होणार आहे काटापूर येथे एक ओपनचं जंगी मैदान संपन्न होणार आहे. तर ह्या मैदानामध्ये मित्रांनो सर्व टॉपचे टॉपचे नंदी आपल्याला दिसणार आहेत. तर त्यात मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच, प्रथम क्रमांकाचं बक्षीस पण टॉपचंच आहे, एक लाख एकवीस हजार मित्रांनो प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे. त्यामुळे मित्रांनो ह्या मैदानामध्ये आपल्याला सर्व टॉप टॉपचे नंदी मात्र दिसणार आहेत. तर ह्या मैदानामध्ये काही टॉपचे पैरे मित्रांनो फिक्स झाल्यात, तर ते मित्रांनो आजच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. तर काही संभावित पण पैरे आहेत, तर फिक्स झाल्यात मित्रांनो काही पैरे, ती पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कळतील नाही की कोणते मित्रांनो नंदी कोणाबरोबर पाहणार आहेत ती. तर आता असणार आहे तो म्हणजेच एक नंबरचा, ती म्हणजेच मित्रांनो आता सध्या टॉपमध्येच पळतोय, ती म्हणजेच मुंबईमध्ये पण बेंजोडमध्ये पण टॉपमध्येच पळतो, तो म्हणजेच मित्रांनो मेहरबान. तुम्हाला माहिती आहेच मेहरबान काय पळतोय तो मेहरबान आणि भुंगा डॉन मिलिंद शेठ यांचा भुंगा आणि मेहरबान आपल्या टॉपचं मित्रांनो पळते दिसेल. कारण की ही जोडी तेव्हा तेव्हा पळेल ना तेव्हा तेव्हा या जोडीला मात्र टॉपचं स्पीड लागलं आहे आणि लागतंच, तुम्हाला माहिती आहेच. बिनजोडमध्ये पण आणि तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये पण ही टॉपमध्येच जोडी पळत असते. ज्या मित्रांनो ही जोडी आपल्याला पळताना दिसेल, दाट शक्यता ह्या जोडीची पण मित्रांनो पळताना बघू नक्कीच ही जोडी पळाली तर ह्या जोडीला काय स्पीड लागते तुम्हाला माहिती आहेच. तर आता असणारे दोन नंबरचा ते म्हणजेच फिक्स झाला आहे मित्रांनो हे पायरा, ते म्हणजेच उर्मिलताई यांचा अर्जुन. गेल्या मैदानामध्येच एक नंबरचा मानकरी झालेला ही अर्जुन आणि शेवायाबांचा पाखऱ्या, तुम्हाला माहिती आहेच शेवायाबांचा पाखऱ्या पण काय पळतो तो आणि अर्जुन पण काय पळतो. त्यामुळे मित्रांनो फिक्स झाला आहे पायरा शेवायाबांचा पाखऱ्या आणि उर्मिलाताई यांचा अर्जुन. ही टॉप जोडी मित्रांनो आपल्याला येणाऱ्या पाच तारखेला काटापूर मैदानामध्ये पायथ्याने दिसेल. आता असणारे तीन नंबरचा ते म्हणजेच मानगरकरांचं वादळ, तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो मानगरांचं वादळ काय पळते ती जाईन त्यामध्ये मैदे मैदानामध्ये धुमाकूळ घालतो, तीच वादळ आणि त्याबरोबर पळताना दिसेल ती म्हणजेच मित्रांनो टॉपमध्येच पळतो, आता सध्या टॉपमध्ये पळतोय ते म्हणजेच कॉकटेल उर्फ सुंदर. कॉकटेल तुम्हाला माहिती आहे मित्रांनो काय पळतोय तिच्यामुळे मानगरकरांचं वादळ आणि कॉकटेल आपल्याला ह्या येणाऱ्या पाच तारखेला मैदानामध्ये दाट शक्यता आहे बा पळायची. मित्रांनो ही जोडी पळाली तर मात्र ह्या जोडीला नक्कीच चांगले स्पीड लागेल. बघू नक्कीच ही जोडी पळते का. ही जोडी मित्रांनो का संभवित आहे की पळेल का नाही आपल्याला माहीत नाही आहे, पण असं वाटतंय की ही जोडी मित्रांनो पळेल. तसंच असणार आहे चार नंबरचा म्हणजेच हरण्या सहाशे बावीस, तुम्हाला माहिती आहेच हरण्या सहाशे बावीस आणि वाटेगावकरांचा बादल ही टॉप जोडी मित्रांनो आपल्याला पळताना दिसेल. कारण की वाटेगावकरांच्या बादलला पण काही स्पीड आहे तुम्हाला माहिती आहे, टॉपमध्येच पळत असतो वाटेगावकरांचा बादल. आणि हरण्याला काय स्पीड आहे तुम्हाला माहिती आहेच, हरण्या पण काय पळतोय तो. त्यामुळे हरण्या आणि वाटेगावकरांचा बादल ही टॉप जोडी मित्रांनो आपल्याला येणाऱ्या पाच तारखेला ओपनच्या जंगी मैदानामध्ये पायथानी दिसायची पण दाट शक्यता आहे. ही मित्रांनो जोडी पळेल असं वाटते. आता दुसरा असणार आहे ते म्हणजे मित्रांनो आता असणार आहे ते म्हणजेच पाचवा उ उर्मिला यांचा कंदूरचा राजा आणि गर्णिकीचा राजा नव्याण्णव पन्नासची जोडी मित्रांनो पाहायची शक्यता पण आहे, कारण त्यांचे आपल्या गर्णिकीच्या राजाच्या पेजवर एक व्हिडिओ पडली की गर्णिकीचा राजा पण येणार आहे म्हणून. म्हणजेच बघू नक्कीच मित्रांनो उद्या पळतोय का आपला राजा, कारण की त्या पायाला लागलेलं पण बरा झाला आहे. पण ही संभावित पायऱ्या आणि की ॲक्च्युली मित्रांनो आपल्याला कन्फर्म माहीत नाही आहे की ही पळेल आपला राजा म्हणून नव्याण्णव पन्नास. त्यामुळे ही जोडी मित्रांनो पाहिली तर राजा आणि मित्रांनो गर्णिकेचा राजा ही जोडी मित्रांनो पाय दाट शक्यता आहे. नक्कीच बघूया मित्रांनो उद्या येतोय आपला गर्णिकेचा राजा. पण असं वाटतं की गर्णिकेचा राजा मित्रांनो येईल, पण आता बघू नक्कीच आपल्याला कन्फर्म माहीत नाही आहे. तर माहीत झालं तर तुमच्यापर्यंत आपण व्हिडिओ घेऊन येऊ. तर बघू नक्कीच संभावित पायऱ्या आणि आपल्याला माहीत नाही. तर आता असणार आहे फिक्स झालेला पायऱ्या आहे मित्रांनो तो म्हणजेच पाचवा गोटचा छोटा सर्जा. प्रेक्षकांनी त्याचं नाव पाडले ते म्हणजेच रॉकेट. तुम्हाला माहिती आहेच रॉकेट आणि कारुंडेकरांची आणबान शान, कारुंडेकरांचा चिक्या आणि घोटचा सर्जा ही टॉप जोडी मित्रांनो पुन्हा आपल्याला पैते दिसणार आहे. कारण की मित्रांनो गेल्या मैदानामध्ये पाहिलेली पण गटाला मित्रांनो हार झाली ती तुम्हाला माहिती, तास पलटी केली ती ह्या जोडीचे मित्रांनो पुन्हा एकदा ही जोडी आपल्याला पैत्याने दिसायची शक्यता खूप म्हणजे ही जवळपास मित्रांनो फिक्स झाली ही जोडी पुन्हा एकदा आपल्याला पैत्याने दिसणार आहे ही जोडीच मित्रांनो. आता असणार आहे तुम्ही सातवा सुंदर बॉस. सुंदर बॉस नक्की कोणाबरोबर पळेल तर सुंदर बॉस आणि गोविंदा, सुंदर बॉस आणि गोविंदा मित्रांनो आपल्याबरोबर आपल्याला पैत्याने दिसेल. सुंदर आणि गोविंदा हे पण मित्रांनो मित्रांनो जवळजवळ फिक्स झालेलंच पायरा आहे. पण नक्कीच बघा हे जोडी पळते काय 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 वेळेस मित्रांनो मित्रांनो गोविंदा आणि सुंदर ह्याच्यात मित्रांनो चेंज होऊ शकतात पैरे. आपल्या सुंदरबरोबर एखाद्या दुसरा नंदी पळू शकतो आणि गोविंदाबरोबर पण दुसरा नंदी पळू शकतो. पण आता सध्या खूप मित्रांनो चर्चा चालू आहे की सुंदर बॉस आणि गोविंदाच पळणार आहे. त्यामुळे ही जोडी मित्रांनो पाहिलं तर चांगलं मात्र या स्पीड लागेल. तर आता असणार आहे आठवा सोन्या बावीस अकरा, जगदीश बाबू यांचा ओमकारबाई यांचा सोन्या बावीस अकरा आणि त्याच्याबरोबर जोडीला मित्रांनो दाट शक्यता पाहायची कार्तिक. तुम्हाला माहिती आहेच कार्तिकला काय स्पीड आहे ती. मग सोन्या बावीस अकरा आणि कार्तिक ही जोडी मित्रांनो आपल्याला पैठणी दिसायची दाट शक्यता आहे. ते नक्कीच बघूया ही जोडी पळती का. आता असणार आहे ती म्हणजेच नववा शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या. चित्र्या तुम्हाला माहिती आहे मित्रांनो काय पळतोय तो जाईन त्या मैदानामध्ये टॉपमध्येच पळतोय. त्याच्यामुळे शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या आणि बावधनकरांचा लक्षा टॉप जोडी मित्रांनो आपल्याला पैठणी दिसायची शक्यता खूप आहे. त्याच्यामध्ये ही जोडी मित्रांनो आपल्याला पैठणी दिसेल. तर आता असणार आहे ती म्हणजेच दहावा सर्वांच्या मनावर अधिराज्य केलेलं आणि सर्वांच्या मनात मित्रांनो हे नोंदी बसलेला म्हणजेच बाराव्या हिंदकेसरी झालेला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणाबरोबर पहिली सर्वांना मित्रांनो आतुरता असते. पण जवळपास मित्रांनो फिक्सच झाल्यात. पण दोन नंदीपैकी मित्रांनो आपल्याला एक नंदीपर्यंत पाहायची शक्यता खूप आहे. पण असं वाटतंय की वेगाचा शेवट सर्जा आणि बकासूर टॉपचोडी मित्रांनो आपल्याला पायथ्याने दिसेल आणि किंवा चिमण्या किंवा सर्जा. तर मित्रांनो असं वाट जवळपास मित्रांनो असं वाटतं की आपल्याला जवळजवळ हा पायऱ्या मित्रांनो फिक्स झाला. ही म्हणजेच बकासूर आणि सर्जा आपल्या सर्वांचा लाडका अभिजभाई यांचा आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा आणि बकासूरची मित्रांनो पळेल. पण असं वाटतंय दुसरीकडे की चिमण्या पळेल, पण नक्कीच बघूया. पण माझ्या अंदाजाने मित्रांनो असं वाटतंय की आपल्याला पैठणी दिसेल ते म्हणजेच मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा आणि बकासूरची टॉप टॉप चूड मित्रांनो आपल्याला पैठणी दिसेल. पण चिमण्या मित्रांनो पळा तर काय बघू आपण, चांगलं स्पीड लागेल. पण चिमण्याबरोबर पण पळायची दाट शक्यता आहे. दुसरा नंदी ते म्हणजेच कळंबीचा शंभू आणि चिमण्या ही पण जोडी मित्रांनो पळताना दिसेल. पण कळंबीचा शंभू आणि चिमण्या मित्रांनो पळेल किंवा बकासूर, पण नक्कीच बघूया मित्रांनो कोण पळतंय. आणि बकासूर बरं एखाद्या वेळेस पळायची शक्यता आहे ती म्हणजे वेगाचा शेवट सर्जा. पण जवळपास फिक्स झालेला पैरा ती म्हणजेच मित्रांनो सर्जा. तर नक्कीच बघूया कोणला नंदी पळतोय आपल्या बकासूर बरं. आता असणार आहे ते म्हणजेच मित्रांनो शेवटचा म्हणजेच छत्रपती संभाजीनगरचा शाकीरभाई यांचा राजा नाही कोणाबरोबर पळेल तर राजा आणि सम्राट ही घरचीच गाडी मित्रांनो आपल्याला पायथ्याने दिसणार आहे. तर मित्रांनो आजची व्हिडिओ एवढीच होती की नक्की तुम्हाला सांगितलं कोणते कोणते नंदीचे पैरे फिक्स झाले आणि काही काही संभावित होते. तर आजची व्हिडिओ एवढीच होती की उद्या सर्व टॉपचं मैदान आहे, ज्यामुळे टॉपची नंदी मात्र उद्या दिसणार आहेत. तर या सर्व नंदींना उद्याच्या मैदानामधले मैदानामध्ये येणार आहेत. तर ह्या मैदानामधले मित्रांनो टॉप स्टॉप नंदी मात्र आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितले. तर आजची व्हिडिओ एवढीच होती की तुम्हाला सांगायचं होतं की कोणत्या नंदी कोणाबरोबर पळणार आहे. तर आजची व्हिडिओ एवढीच होती. तर कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. तर अशाच नवीन नवीन अपडेट घेऊन आपण येत जाईन. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.